VMC मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया शांभवी महामुद्रा म्हणजे काय, शांभवी महामुद्रा कशी करावी आणि ते करण्याचे फायदे काय आहेत. तर आपण पहिले जाणून घेऊया शांभवी महामुद्रा म्हणजे काय. शांभवी महामुद्रा ही एक योग पद्धत आहे. जर तुम्हाला तुमच्या भावना आणि रागासह तुमच्या शरीरावर नियंत्रण ठेवायचे असेल किंवा तुमच्या मनावर नियंत्रण ठेवायचे असेल तर हे योग आणि ध्यान तंत्र तुमच्यासाठी खरोखरच योग्य आहे. तुम्ही हे नक्कीच सराव करायला हवे. शांभवी महामुद्रा ही अनेक श्वसन तंत्राची एक एकात्मिक प्रणाली आहे, ज्यामध्ये पतंजलीमध्ये योगसूत्रांमध्ये वर्णन केलेल्या पारंपरिक राजयोग किंवा योगाच्या अनेक अंगाचा समावेश आहे. हे श्वास घेण्याची क्षमता सुधारते, अभ्यासकाला श्वास नियंत्रण करण्यास मदत करते. या ध्यानतंत्राने व्यक्ती आपल्या ज्ञानेंद्रियांना सक्रिय करते, अनेक प्रकारच्या त्रासांपासून मुक्तता मिळते. पुढे आपण जाणून घेऊया शांभवी महामुद्रेची शक्ती. पहिल्या दिवसापासूनच शांभवी महामुद्रे इतकी ऊर्जा देणारी कोणतीही प्रथा क्वचितच असते. याचे कारण असे की जर तुम्ही शांभवी महामुद्रा योग्यरित्या केली तर तुमची स्वतःची ऊर्जा अशा दिशेने बदलत असते जी सहसा कधीही बदलत नाही. अन्यथा तुमची ऊर्जा वेगवेगळ्या संवेदी प्रक्रियांमध्ये विखुरली जाते. हे असं आहे की जर तुम्ही एखाद्या गोष्टीकडे पाहत राहिला तर काही काळानंतर तुम्ही थकून जाता. फक्त डोळेच नाही तर संपूर्ण शरीर थकते. कारण जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्ही ऊर्जा गमावत असता. जर प्रकाशाचा किरण तुमच्यावर आला तर तुम्हाला तो दिसण्यासाठी ऊर्जा कमी होते. जर तुमच्याकडे आवाज आला तर तो ऐकण्यासाठी तुम्हाला तुमची ऊर्जा वापरावी लागते. असे केल्याने आपण ते अशा प्रकारे बदलू शकतो की त्याचा आपल्याला फायदा होईल. ध्यान शांभवी महामुद्रा कशी करावी? पहिले आहे तुम्हाला एक स्थान निश्चित करावे लागेल. यानंतर तुम्ही त्याचा सराव कसा करायचा हे ठरवा. दुसरं आहे पद्मासन, सिद्धासन, सुखासन किंवा स्वस्तिकासन यासारख्या कोणत्याही ध्यान आसनात बसा ज्यामध्ये तुम्हाला आरामदायक वाटेल, कम्फर्टेबल वाटेल. आता बोटे ध्यान मुद्रेत किंवा चीन मुद्रेत आणा आणि ते तळवे गुडघ्यांवर ठेवा. तिसरं आहे तुम्हाला या आसनात तुमच्या भुवयांच्या मध्यभागी लक्ष केंद्रित करण्यासाठी दुसरे काही करायचे नाही, कारण डोळ्यांनी आपण प्रत्यक्षात दोन भुवया जिथे मिळतात ते ठिकाण पाहू शकत नाही, परंतु भुवयांमधील दृष्टी केंद्रित करण्याचा प्रयत्न केला जातो. दोन्ही डोळे वरच्या दिशेने वळवा आणि भुवयांच्या मध्यभागी लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. चौथा आहे, आता तुम्हाला दोन्ही भुवया मध्यभागी मिळणाऱ्या दोन वक्र रेषा दिसतील. यामुळे मध्यभागी एक प्रकारची व्ही आकाराची रेष तयार होते. व्ही आकाराच्या रेषेत खालच्या मध्यभागी असलेल्या या बिंदूवर डोळे केंद्रित करा. शक्य तितका वेळ ही स्थिती कायम ठेवा. पाचवा आहे, सुरुवातीला काही सेकंद किंवा मिनिटांत डोळ्यांच्या स्नायूंचे वेदना सुरू होतील. डोळे आराम करा आणि पुन्हा त्यांना सामान्य स्थितीत आणा. थोडा वेळ विश्रांती घ्या आणि पुन्हा प्रयत्न करा. हे लक्ष जास्त काळ टिकून ठेवता येते.
व्यायामादरम्यान सामान्यपणे श्वास घेण्याचे लक्षात ठेवा. जसे जसे तुम्ही ध्यान तंत्रात प्रगती करता तसं तसं तुमचा श्वास मंदावते आणि अधिक सूक्ष्म होते. शांभवी महामुद्रा तुम्हाला ध्यानाच्या खोल अवस्थेत घेऊन जाते. ही मुद्रा आज्ञाचक्र सक्रिय करते. पुढे आपण जाणून घेऊया शांभवी महामुद्रेचे फायदे. शांभवी महामुद्रा ही एक शक्तिशाली क्रिया मानली जाते, जी अजना चक्र म्हणजेच आज्ञाचक्र, ज्यालाच आपण थर्ड I चक्र म्हणतो, हे चक्र जागृत करते. या मुद्रेत शारीरिक लाभ मिळण्याबरोबरच ही मुद्रा तुमच्या डोळ्यांच्या नसा देखील मजबूत करते, एकाग्रता वाढवण्यासाठी सुद्धा मदत करते. शांभवी महामुद्रा तुमचे मन आणि मेंदू शांत ठेवते. म्हणजे जर तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल ताण वाटत असेल तर तुम्ही या मुद्रेच्या मदतीने ताण तणाव कमी करू शकता. हे तुमची रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत करते, ज्यामुळे तुम्ही अनेक आजारांपासून लढू शकता. तुमच्या शरीरात संतुलन निर्माण करण्यासाठी मदत होते, जेणेकरून तुम्ही तुमची ऊर्जा चांगल्या प्रकारे वापरू शकता.